नागपूरच्या अग्रसेन चौकात भल्या सकाळी पोलीस पथक दाखल झालं. फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे अधिकारी रस्त्यावर पडलेल्या काडतुसांजवळ घुटमळत होते. अग्रसेन चौकातल्या मिर्झा गल्लीच्या रहिवाशांची सकाळ गोळीबाराच्या आवाजानं उजाडली. पेशानं आर्किटेक्ट असलेल्या 74 वर्षीय एकनाथ निमगडेंवर अज्ञात हल्लेखोरानं 4 गोळ्या झाडल्या.
नागपुरात एकनाथ निमगडे या 72 वर्षीय वृद्धावर आज सकाळी गोळीबाराची घटना घडलेली आहे. नागपूरच्या गांधीबाग परिसरात लाल इमली चौकाजवळची घटना घडली आहे. समोर तुम्ही जे दृश्यांमध्ये स्कूटी पाहत आहेत ती एकनाथ निमगडेची आहे आणि सकाळी मॉर्निंग वॉक करून ते 8च्या सुमारास या ठिकाणातून आपल्या घराकडे परतत असताना याच ठिकाणी त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला.
जखमी एकनाथ निमगडेंना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. एकनाथ निमगडे भूमाफियांच्या कटाचे सावज ठरल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय.
एक इसम फायरिंग करून पळून जाताना काही लोकांनी पाहिलेले आहे. इतके फक्त आतापर्यंतची माहिती आहे आणि या घटना काहीतरी प्रॉपर्टी वगैरेच्या वादावरून झाला असावा असा संशय आहे. त्यांच्या मागे कोणी लागले असावा आणि त्यांनी इथे थोडासा एकांत ठिकाण पाहून त्यांच्यावर फायरिंग केलेली आहे असं होऊ शकतात.
गेल्या काही दिवसांपासून नागपुरात भूमाफियांच्या टोळ्यांनी चांगलंच डोकं वर काढलंय. धरमपेठ परिसरात राहणारं रॉय कुटुंब देखील भूमाफियांच्या गुंडगिरीचं सावज ठरलंय.
वहाँ मैं तो नहीं था उस वक्त, लेकिन मेरी माँ और मेरे भाई वहाँ रहते थे और परिवार के अन्य सदस्य थे जिनको जबरन पहले बंदी बना के रखा गया। उसके बाद पूरे सामान, आधे से ज़्यादा सामान फेंके गए और फिर बाकी जो परिवार के सदस्य थे उनको बारी बारी से निकाला गया घर से और मेरे माँ और भाई को ये करीब घर से 3 किलोमीटर दूर जाके फोर्सिबली किडनैप करके लेके फेंक दिया गया उन लोगों से।
या छायाचित्रात दिसणारे अतुल वैद्य आणि मालती वैद्य गेल्या 25 दिवसांपासून बेपत्ता आहेत. रामेश्वरी परिसरात वैद्य दाम्पत्याचा मोठा प्लॉट आहे. त्यावर भूमाफियांची वक्रदृष्टी होती अशी सूत्रांची माहिती आहे. त्याच प्लॉटसाठी वैद्य दाम्पत्याचं अपहरण झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. जमिनीच्या तुकड्यासाठी सर्वसामान्यांच्या जीवावर उठणाऱ्या भूमाफियांचा छडा लावण्याचं मोठं आव्हान गृहमंत्री फडणवीसांच्या पोलिसांसमोर आहे.
प्रत्येक नागरिकाला संपत्ती बाळगण्याचा आणि त्याचे कायदेशीर रक्षण करण्याचा घटनात्मक अधिकार मिळालेला आहे. मात्र जेव्हा संपत्ती हडपू पाहणारे भूमाफिया लोकांना त्या अधिकारापासून वंचित करतात तेव्हा तो पोलीस यंत्रणेचा अपयश ठरतो आणि नागपुरातील ह्या तिन्ही घटना त्याकडेच संकेत करत आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडे आणि सुरेश डोनाडकरसह रजत वसिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.